साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीचे औचित्य साधून खासदार वर्षा गायकवाड यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे चौकाचे उद्घाटन व समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती कार्यक्रम निमित्ताने शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी त्रिवेणी हॉटेलच्या समोर कुर्ता ब्रिजच्या बाजूला चेंबूर येथे निमंत्रक सुभाष भालेराव यांच्या पुढाकारातून हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. खासदार वर्षा गायकवाड यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे चौकाचे उद्घाटन व समाजभूषण पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजक करण बाळे गायकवाड आणि दिलीप कसबे यांच्या प्रयत्नातून आयोजित करण्यात आला होता.
आपणा सर्वांना माहिती असेल की या ठिकाणी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या चौकाचं अनावरण आज वर्षाताई गायकवाड यांच्या हस्ते झालं. आजच्या दिवसाचं औचित्य साधून वर्षाताई गायकवाड, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बजेट सेशन चालू आहे, Delhi वरून ताई या ठिकाणी आल्या आणि त्यांनी त्यांनी हे उद्घाटन केलं. खरोखर आमच्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे, कारण की अनेक वर्षापासून इथल्या लोकांची मागणी होती की या ठिकाणी आण्णाभाऊ साठे चौक बनावा आणि अतिशय सुंदर, तुम्ही बघितलं असेल, एकदम सुंदर चौक या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आम्ही साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार काही लोकांना देण्यात आला. म्हणजे असे लोक आम्ही या ठिकाणी निवडले की ज्यांचं योगदान या ठिकाणी समाजामध्ये त्यांनी अनेक उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, त्यांचं या समाजाच्या उद्धारासाठी निर्माणासाठी काही काही योगदान आहे, अशा लोकांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि खूप आनंद वाटत आहे की आमच्या हस्ते आज हा सत्कार झाला आहे. आम्ही मी स्वतःला भाग्यशाली मानतो की आज या चौकाचं काम आणि आजचा पुरस्काराचं काम या ठिकाणी आमच्या हस्ते झालं. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी मेहनत घेण्यात आली, ज्याच्यामध्ये आमचे दिलीप कसबे असतील, बाळा गायकवाड असतील, त्याच्यानंतर बाबासाहेब कांबळे असतील, आमचे दत्ता असतील, अनेक लोकांनी या मागे मेहनत घेतलेली आहे. मी त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आभार मानतो. नाही, या गोष्टी सत्यता आहे की वीस बावीस वर्षापासून समाजाची ही मागणी होती की या ठिकाणी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे चौक व्हावा. ज्यावेळी आम्ही प्रचारासाठी या ठिकाणी आलेलो होतो त्या टायमाला समाजाचे काही नेते, त्याच्यामध्ये दिलीप कसबे असतील, या ठिकाणी विजय पवार असतील किंवा अनेक लोक, अनिल धुतावळे असतील आमचे, या लोकांची त्यावेळेपासून मागणी होती की आम त्यांनी कुठलीही अपेक्षा न ठेवता वर्षाताईंचं काम केलं होतं आणि त्यांची एकच मागणी होती की या ठिकाणी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंचं एक उत्कृष्ट चौक व्हावं. आणि जसं निवडून आलो आम्ही ती मागणी पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी आज बघितलं तर अभिमान वाटेल असा चौक निर्माण झालेला आहे आणि आम्हालाही खरोखर अभिमान वाटतो की या चौकाचं निर्माण आमच्या हस्ते झालं आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।